चला मग आज मी खट्टा मिठा लोणचं बनवलेले, गोड लोणचं बनवले. चला रेसिपी दाखवते. सर्वात आधी मी तीन कैऱ्या अशा कापून घेतलेल्या आहेत, चार कैऱ्या साल काढून असे कापून घेतलेले. तीन चम्मच धने घेतलेले, दीड चम्मच जिरे घेतलेले, दीड चम्मच बडीशेप, एक च दोन चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच मेथी, दोन लाल मिरची. ते गरम करून हे कढईमध्ये भाजून घेते. भाजून झालेले आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. इकडं मी कढईमध्ये मी राईचं तेल टाकलेले, गरम झाले, त्याच्यामध्ये बडीशेप, जिरे, मोहरी आणि थोडी मेथीचे दाणे टाकलेले. मग ते गरम झाले ना, मग त्याच्यावर मी थोडी हळद आणि लाल मसाला टाकलेला आहे आणि मग त्याच्यामध्ये मी कैरीचे काप टाकून घेतलेले, सगळे मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये मी पहिला पाव किलो गूळ टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी एक गिलास पाणी टाकते. सगळं मिक्स करून घेते आणि थोडंसं मीठ टाकते आणि जो मसाला बनवला ते टाकून घेते आणि थोडीशी इलायची पावडर टाकून घेते आणि झाकण ठेवून पाच दहा मिनटं बारीक गॅसवर शिजून देते. पाच दहा मिनटं झालेले वापस उघडून बघितले, हे बघा आपली खट्टा मिठा लोणचं तयार झालेले आहे. जर माझी लोणचं तुम्हाला आवडलं असेल तर लाईक.